नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर शेकडेवारीचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक व्यक्ती आपल्या पगाराच्या 15% मुलाच्या शिक्षणावर खर्च करतो, उरलेल्या पगाराच्या 20% रक्कम किराण्यावर खर्च करतो, त्यानंतर उरलेल्या पगाराच्या 25% इतर खर्च करतो, तरीही त्याच्याकडे 14,280 रुपये शिल्लक राहतात, तर त्या व्यक्तीचा पगार किती? तर मुलांनो हा प्रश्न कसा सोडवायचा आहे पहा. एकूण पगार बरोबर अगोदर त्याचा शिल्लक पगार घ्यायचा आहे 14,280, त्याला गुणिले काय करायचं मुलांनो पहा, आता 100 त्याला भागिले, आता जो पहिला खर्च दिलेला आहे तो 100 मधून मायनस करा, 100 मायनस 15 मुलांनो 85, त्याला गुणिले पुन्हा 100 करायचं, दुसरा जो खर्च दिला तो 100 मधून मायनस करा, 100 मायनस 20 म्हणजे मुलांनो 80 घ्या, त्याला गुणिले पुन्हा 100, छेदस्थानी 100 मधून तिसरा खर्च मायनस करा, किती आले मुलांनो 100 मायनस 25 म्हणजे 75. तर अजून एखादा खर्च दिला तर ह्या प्रकारे प्रोसेस आपल्याला करायची. तर मुलांनो आपल्याला कॅल्क्युलेशन करून घेऊ, 25 3 75, 25 चौक 100, त्यानंतर 0 0 काय झालं मुलांनो कॅन्सल झाला, त्यानंतर 3 1 3 इथे भाग्यावरती 3 चौक 12, 2 उरले 22 झाले, 3 7 21, 1 उरला 8 घेतले 18, 3 सक 18 आणि वरचा एक 0 करायचं मुलांनो. आता ह्या 8 ने इथं भाग देऊ आपण, 8 1 8, 8 पंचे 40 मुलांनो, त्या ठिकाणी 47 मधून 40 गेले 7 उरले, 7वर 6 मुलांनो 76 झाले, 8 9 72, त्या ठिकाणी उरले मुलांनो 4, 1 0 दिला मुलांनो म्हणजे 40 झाले, 8 पंचे 40, 595चा भाग त्या ठिकाणी गेलाय मुलांनो. आता 85 आणि 10 5 ने भाग द्या, 5 1 5, 3 उरले, 5 7 35 आणि 5 दुने किती झाले मुलांनो 10 झालेले आहेत. आता काय करायचं पहा, 17 1 17, 17 ने भाग द्या, 17 त्रिकी झाले मुलांनो 51, 59 मधून 51 गेले, त्या ठिकाणी किती उरले मुलांनो 59, 8 उरले, 8वर 5 घेतले 85 आणि 17 5 85, म्हणजे काय काय शिल्लक आहे मुलांनो 35 गुणिले 100 गुणिले बे चौकी झाले मुलांनो 8. आता काय करा, 100चे 2 शून्य देऊन टाका आणि 8 आणि 35चा गुणाकार करून घ्या, 8 पंचेचाळीस, 7 4 4, 8 त्रिक 24, 24 आणि 4 किती झाले मुलांनो 28, म्हणजे त्या व्यक्तीचा एकूण पगार 28,000 रुपये इतका आहे. धन्यवाद.